नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे धुळवड. आरवनं घड्याळात पाहिलं. सकाळचे 8 वाजले होते. त्याच्या मित्रांचा अजूनही पत्ता नव्हता. खरं म्हणजे ते येणार असं काही ठरलं नव्हतं, पण दरवर्षीप्रमाणे ते येतीलच, मग रंगांची आतषबाजी सुरू होईल अशी त्याला अपेक्षा होती. आरव, आंघोळ करून घे रे, किचनमधून आई ओरडली. तिनं असं ओरडायची ही तिसरी वेळ होती. आरवनं तिला काहीही उत्तर दिलं नाही. आपण मित्रांची वाट बघतोय हे तो तिला कोणत्या तोंडानं सांगणार होता? कारण गेल्या कित्येक महिन्यात कुणीही मित्र त्याला भेटायला आला नव्हता किंवा तो स्वतःही कोणाला भेटायला गेला नव्हता. पण आज तरी कोणीतरी येईल अशी आशा सोडवत नव्हती, म्हणून तो दरवाजाकडे डोळे लावून बसला होता. 9 वाजले तसं त्याला निराशेनं घेरलं. अजूनही त्याचे मित्र आले नव्हते आणि त्यांनी का यावं? आरवनं 12वी नापास झाल्यानंतर सगळ्या मित्रांशी संबंध तोडून टाकले होते. त्याच्या आईवडिलांनी, मित्रांनी त्याला किती समजावलं होतं की नापास होण्यात त्याची काही एक चूक नव्हती आणि ते खरंच होतं. आरव कॉलेजमधला सर्वात हुशार विद्यार्थी, तो मेरिटमध्ये येणार हे सगळ्यांनीच गृहीत धरलं होतं. पण परीक्षेच्या 5 दिवस अगोदर आरव डेंग्यूनं आजारी पडला. डेंग्यूचं निदान झालं तसं डॉक्टरांनी त्याला ॲडमिट व्हायला सांगितलं. आरवनं नकार दिला. परीक्षा ऐन तोंडावर असताना ॲडमिट होणं त्याला शक्यच नव्हतं. पण पहिल्या पेपरच्या आदल्या दिवशी आरवनं तापानं फणफणला. त्याच्या वडिलांनी धावपळ करून त्याला ॲडमिट केलं. आरवची अवस्था क्रिटिकल झाली. त्याला ICUमध्ये ठेवावं लागलं. देवाची कृपा म्हणूनच तो वाचला. 20 दिवसांनी तो घरी परतला तेव्हा परीक्षा संपली होती. निकाल लागला. आरव अर्थातच नापास झाला. आरवचे अगदी सामान्य बुद्धिमत्तेचे मित्रमैत्रिणीही पुढे निघून गेले. कुणी इंजिनिअरिंगला, कोणी मेडिकलला. कधी कोणी नापास न झालेला आणि करिअरची मोठमोठी स्वप्न पाहणारा आरव डिप्रेशनमध्ये गेला. घरी आलेल्या मित्रांनाही तो भेटेनासा झाला. त्याचे फोन उचलेनासा झाला. मग काही दिवसांनी फोन येणंही बंद झाले. ऑक्टोबरला तो परत परीक्षेला बसला, पण त्याचं अभ्यासातलं मन उडून गेलं होतं. मेरिटचा विद्यार्थी होता तो, पण चक्क 4 विषयात नापास झाला. या आईवडिलांच्या आग्रहाखातर आता परत मार्चमधल्या परीक्षेसाठी त्यानं फॉर्म भरला होता. पण आताही त्याचं अभ्यासात मन लागत नव्हतं. याही परीक्षेत आपण नापासच होणार अशी त्याला भीती वाटू लागली. त्यानं तो अधिकच निराश होत चालला होता. 9:30 वाजले.
तशी त्याच्या आईनं हाक मारली, आरव, आता बस झालं हं वाट बघणं. तुझे मित्र येतील असं मला काही वाटत नाही. करून घे आंघोळ, मला मग पुढची कामं करायला बरं पडेल. तो मित्रांचीच वाट बघतोय हे त्या माऊलीच्या लक्षात आलेलं होतं. जड अंतःकरणानं आरव उठून आंघोळीला गेला. आंघोळ झाल्यावर पुस्तक घेऊन तो त्याच्या रूममध्ये जाऊन बसला. अर्थात काही वाचण्यात त्याचं काही मन लागतच नव्हतं. 10:15 वाजले तशी दारावरची बेल वाजली. अक्षयने कान टवकारले. ए आर्या, बाहेर ये. तो आवाज ऐकताच आरवच्या मनानं एकदम उडी मारली. होय, हा त्या सुम्याचाच आवाज. आरवनं पुस्तक ठेवलं आणि तो झपाट्यानं बाहेर आला. बाहेर त्याची तीच ती सुप्रसिद्ध गँग अर्धवट रंगवलेल्या अवस्थेत बाहेर उभी होती. ए आर्या, भूल गया क्या हमको? अरे, यानं तर आंघोळ केलेली दिसते. बस का आरव? अरे, थोडी तर वाट बघायचीस ना आमची. अरे, 9:30पर्यंत तुमची वाट बघितली. मला वाटलं तुम्ही मला विसरलात. असं कसं विसरू? अरे, या शिरीषची गाडी पंक्चर झाली होती म्हणून वेळ लागला यायला. ए, आता गप्पा पुरे. ए चल आरव, नेहमीसारखा हंगामा करायचा आहे आपल्याला. अरे पण मी आंघोळ केली आणि माझ्याकडे रंगसुद्धा नाही आहेत खेळायला. आरवनं बचावात्मक पवित्रा घेतला. अरे, रंगांची फिकीर तू कशाला करतो बॉस? ये देख, पूरा ड्रम भर के लाया है तेरे लिए. एक मुलगी म्हणाली. नको, यावर्षी राहू द्या, इच्छा होत नाही रंग खेळायची. त्यानं तसं म्हणायचा अवकाश दोन मुलं आत शिरली आणि त्यांनी आरवला उचलूनच बाहेर आणलं. तो बाहेर आल्यावर सगळे मित्रमैत्रिणी रंग घेऊन त्याच्यावर तुटून पडले. मग आरवलाही जोर चढला. त्यानं त्यांच्याकडचे रंग घेऊन सगळ्यांना रंगवायला सुरुवात केली. सगळे रंगून झाल्यावर एकजण म्हणाला, ए चला चौकात जाऊया, आपले सगळे मित्र वाट बघतायत. चल आरव, बस मागं. आरव अवघडला. अरे पण ते तुमचे मित्र ना, मग मी कशाला? ए आरव, ये क्या लगा के रखा है रे, तुमचे मित्र माझे मित्र. चल बैठ जल्दी, ज्यादा शहाणपणा मत कर. आरव मुकाट्यानं मागं बसला. सगळे चौकात आले. 2 तास सगळ्यांनी मनसोक्त धूम केली. सगळे रंगून थकल्यावर आरव सगळ्यांना म्हणाला, आज संध्याकाळी माझ्याकडून सगळ्यांना पावभाजीची पार्टी. लगेच सुम्या म्हणाला, नाही आरव, आज तुलाच आमच्याकडून welcome party. एक वर्ष झालं तू मित्रांना भेटला नाहीस. अरे नापास झालास म्हणून काय मित्रांना तोडून टाकायचं? तू त्या जीवघेण्या आजारातून वाचलास हे काय कमी आहे? एक वर्ष वाया गेलं म्हणजे आयुष्य संपत नसतं आरव. तुझ्या तशा वागण्यानं आम्ही सगळेच अस्वस्थ होतो. खूप बरं वाटलं आज तुला आमच्यात बघून. आज की शाम तेरे नाम. दोस्त मरते दम तक ये दोस्ती तुटना नहीं चाहिए. आरवनं तशा रंगवलेल्या अवस्थेत सुम्याला मिठी मारली. ते पाहून सगळे मित्रमैत्रिणी जवळ आले. त्यांनी आरवला उचलून घेतलं आणि एकच जल्लोष केला. आरव हवेत रंगतच घरी आला.
मित्रांसोबत रंग खेळल्यामुळे त्याच्या मनावरची नैराश्याची धूळ उडून गेली होती. प्रसन्नतेचे नवीन रंग त्यावर चढले होते. आंघोळ झाल्यावर तो आईला म्हणाला, आई लवकर वाढ, भूक लागली आणि हो, मला लगेच अभ्यासाला बसायचंय. यावेळी मला मेरिटमध्ये यायचं आहे. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू कधी बाहेर पडले हे तिलाही कळलं नाही. मित्रांनो, आशा करते की दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.